नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. नुकत्याच उत्तर प्रदेश राज्यातील लखनौ येथे पहिली अखिल भारतीय पोलीस हँडबॉल व बास्केटबॉल क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या झालेल्या पहिल्या अखिल भारतीय पोलीस हँडबॉल व बास्केटबॉल क्लस्टर क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस हँडबॉल पुरुष संघाने कांस्य पदक पटकावले आहे. महत्वाची बातमी, या संघाचे प्रशिक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील निराळे यांच्या क्रीडा मार्गदर्शनात कांस्य पदक प्राप्त करून पोलीस विभागातील क्रीडा विश्वास इतिहास रचून भरारी घेतली आहे. स्वप्नील निराळे हे शालेय जीवनापासूनच क्रीडा क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. विविध क्रीडा स्पर्धांमध्ये त्यांनी राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व करून प्रावीण्य प्राप्त करीत आहे आणि शासनाच्या खेळाडू कोट्यात MPSC परीक्षा उत्तीर्ण करून 2012 मध्ये PSI पदावर नियुक्त झालेत. पोलीस खात्यात अत्यंत खडतर सेवा करीत असताना सुद्धा त्यांनी आपली जबाबदारी पार पाडत क्रीडा क्षेत्रातील आपला क्रीडा वारसा जोपासला आहे. तर पोलीस खात्यातील व इतर विविध राष्ट्रीय स्पर्धेत त्यांच्या हिरिरीने सहभाग असतो. स्वप्नील निराळे हे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील रहिवासी असून सध्या अमरावती ग्रामीण येथे अप्पर पोलीस अधीक्षक यांचे रीडर म्हणून ते कार्यरत आहे. महत्वाची बातमी आपण पाहत आहात. या प्रावीण्यप्राप्त संघ व संघ प्रशिक्षक स्वप्नील निराळे यांचे विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र रामनाथ पोकळे, अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उप अधीक्षक शिवम विसापुरे, अमरावती परिक्षेत्र क्रीडा प्रमुख सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सोहेब सय्यद तसेच अमरावती क्रीडाप्रेमी आदींनी गौरव करून कौतुक केले.